बाहेरच्या हवेच्या संपर्कामध्ये किंवा कुंकू लावल्यामुळे किंवा दूध तुपाचा अभिषेक केल्यामुळे आपले हे देव काळे पडत असतात. तर त्यासाठी आपण ह्यांच्यासाठी एक छान असं सोल्युशन तयार केलेलं आहे की आपले देव हे छान असे सु उजळून निघावे. इथे आपण साधारण थोडंसं पाणी घेणार आहोत. त्या पाण्यामध्ये लिंबू पिळून घ्यायचा आहे. साधारण मी इथे अर्धा लिंबू घेतलेलं आहे, तर त्याचा पूर्ण रस निघेपर्यंत आपण तो लिंबू छान पिळून घ्यायचा आहे. मग त्यानंतर
त्यानंतर साधारण आपण एक चमचा भरून यामध्ये आंबट दही वापरायचं आहे. आंबट दही, त्याच्यानंतर थोडंसं लिंबू, सायट्रिक ॲसिड ह्या गोष्टींमुळे आपल्या पितळाच्या ज्या मूर्ती असतात तर त्या छान उजळून निघत असतात. म्हणून आपण ह्या आंबट गोष्टी ह्या ह्याच्यात वापरलेल्या आहेत. थोडंसं स्क्रबरसाठी म्हणून आपण थोडी साखर घेतलेली आहे. बघा, देवांवरती बऱ्याच वेळेस पंच पंचामृताचा अभिषेक केला जातो. तर आपण शास्त्रोक्त पद्धतीने ह्याच्यासाठीच त्याला म्हटलेलं आहे, कारण की आपण दूध आणि तूप जर सोडलं तर ह्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टींचा आपण वापर केलेला आहे. इथे एक चमचा भरून मी मध घेतलेलं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण थोडंसं डाळीचं पीठ टाकलेलं आहे. अगदी दोन चम दोन ते तीन चमचे भरून आपण थोडंसं डाळीचं पीठ वापरायचं आहे की जेणेकरून एक उटणं तयार होतं. आपण जसं दिवाळीमध्ये स्वतःला उटणं लावतो तर तसंच आपण देवांसाठी पण हे उटणं तसं तयार केलेलं आहे. थोडेसे फुलं टाकून आपण देवांना लिंबाने चोळायचं आहे. बऱ्याच वेळेस इथे लोकं ब्रशचा वापर करतात, पण ब्रशपेक्षा आपण इथे लिंबू जरी वापरला तरी लिंबाने हे देव एकदम छान असे स्वच्छ होतात. थोडीशी हळद आपण वरतून
स्प्रेड केलेली आहे. त्या सोल्युशनमध्ये जरी तुम्ही ती हळद टाकली तरीही चालणार आहे. बऱ्याच वेळेस देव कोणी पितांबरीने, कोलगेटने किंवा भैया पावडरने असे केमिकलयुक्त गोष्टी वापरून देव स्वच्छ करत असतात, पण तसे न करता आपण बऱ्याच वेळेस ह्यामध्ये केमिकलचा वापर केलेला असतो. तर ह्या पण गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. दह्यामध्ये आणि साखरेमध्ये एक प्रकारे ब्लिचिंग प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे देव एकदम छान असे स्वच्छ होत असतात. ब्रश लावण्यापेक्षा आपण इथे लिंबानेच देव चोळून घेतलेले आहे. ब्रश लावून आपण देव घासू नये. मूर्तीमध्ये आपण प्राणप्रतिष्ठा केलेली असते, त्यामुळे आपण त्यांचं पावित्र्य हे राखलं पाहिजे. भैया पावडर, पितांबरी यांनी जेव्हा देव आपले पटकन स्वच्छ होतात तर कुठेतरी आपल्याकडून ते पावित्र्य राखलं जात नाही. लिंबाने जर देव स्वच्छ केले तर थोडी जास्त मेहनत लागते, पण देवांचे पावित्र्य आपल्याकडून राखले जाते.
ब्रशने देव घसाघसा न घासता जसं आपण आपल्या स्किनवर लिंबाचा उटण्याचा जसा वापर करतो तसाच हलक्या हाताने आपण देवांसाठी पण हे उटणं लावून घ्यायचं आहे. बाहेर जे लिक्विड आपल्याला भेटत असतात देव उजळवण्यासाठी, तर त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात केमिकलचा वापर केलेला असतो. तर ते तुम्ही देवांचे भांडे वगैरे स्वच्छ करण्यासाठी वापरू शकतात, परंतु देवासाठी ते योग्य वाटत नाही. तसेच आपल्या देवघरातील देवांना आपण बऱ्याच वेळा अभिषेक घालत असतो तेव्हा कुंकवाचा वापर पण करत असतो. तर ते केमिकलयुक्त कुंकू वापरण्यापेक्षा केशरयुक्त चंदन किंवा मग फक्त चंदन आपण देवाला कुंकू म्हणून लावण्यासाठी जर वापरला तर त्यामुळे आपले देव काळे पडणार नाही. तुम्हाला जर हे केमिकल तयार करायचं असेल तर तुम्ही घट्टही करू शकता. हे मी थोडंसं मुद्दामून पातळ ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आपण इथे पिठाचा वगैरे वापर करतो तेव्हा ते बारीक बारीक जे छिद्र असतात तर त्यामध्ये ते अडकून बसतात आणि मग ते लवकर निघत नाही. आणि देवांच्या मूर्तींवर जे बारीक नक्षीकाम असतं तर त्या नक्षीकामामुळे ते लवकर बाहेर निघाले नाही तर तिथे ते अडकून बसले तर तिथे पुन्हा काळं होण्याची शक्यता असते. तर त्यामुळे आपण थोडंसं पातळच इथे सोल्युशन ठेवलेलं आहे. कुठलीही पूजा किंवा कुठलीही देवपूजा करताना ज्यामध्ये स्वच्छता नसेल आणि देव जर छान लखलख जर दिसत नसतील तर देवाची पूजा करताना पण एवढी म प्रसन्नता त्या देवपूजेला येत नाही. देवपूजा बघितल्यावर जे मनाला प्रसन्न वाटतं त्याचं कारणच स्वच्छता असते. जेव्हा देवांकडे आपण बघतो तेव्हा देव जेव्हा उजळलेले असतात तेव्हा तेवढ्याच प्रसन्न मनाने आपल्याकडून पूजाही होत असते. इथे आपले सगळे एक एक करून देव आपण स्वच्छ करून घेतलेले आहेत, म्हणजेच उजळवून घेतलेले आहेत. हे सोल्युशन लावलेले देव साधारण पाच मिनटं थोडेसे सुकेपर्यंत आपण थांबून राहायचं आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे. म्हणजे मूर्ती पण बघा तुम्ही एकदम छान अशा स्वच्छ होतात आणि उजळून निघतात. इथे तुम्ही पाहू शकता आपण एकदा ज्या पाण्याने धुवून घेतलं तर ते पाणी आपण झाडांना टाकून पुन्हा चांगले पाण्याने हे देव परत एकदा धुवून घेत आहे. आता हे धुवून घेतल्यानंतर पण आपण स्वच्छ कपड्याने हे पुसून घ्यायचे, म्हणजे बाहेरच्या हवेची जेव्हा संपर्क जर येतो तेव्हा ह्या मूर्ती काळ्या पडत नाही. आता इथे आपण सगळ्या मूर्ती कॉटनच्या कपड्याने छान अशा स्वच्छ करून घ्यायच्या आणि व्यवस्थित आता ठेवून द्यायच्या. तुम्ही बघू शकता आपल्या मूर्ती किती सुंदर आणि छान अशा निघालेल्या आहेत. एक एक करून मी तुम्हाला सगळ्या मूर्ती दाखवते. इथे स्वामींची मूर्ती आपण पाहिलेली आहे. आता गणपतीची मूर्ती पण बघा, बारीक नक्षीकाम असून सुद्धा ब म्हणजे ब बऱ्यापैकी तुम्ही बघा नव्वद टक्के आपली ही मूर्ती एकदम छान अशी निघालेली आहे.
आता इथे बाळकृष्ण पण बघा एकदम छान असा उजळून निघालेले आहेत. श्रीयंत्र, रुद्रयंत्र हे स्वच्छ करण्यासाठी थोडेसे अवघड असतात, पण तरी तुम्ही लिंबाने चांगलं जर चोळून घेतलं तर ते छान असे निघू शकतात. इथे आपले एक एक करून सगळे देव उजळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आपण आपल्या Tejasvi's home kitchenमध्ये धूपकांडी तयार केलेली आहे अगदी आयुर्वेदिक पद्धतीनुसार, ज्यामध्ये आपण गाईचं शेण, भीमसेनी कापूर अशा बऱ्याचशा गोष्टी टाकलेल्या आहेत. तर त्या व्हिडिओला तुम्ही नक्की जरूर भेट द्यावी आणि तशी धूपकांडी घरी तयार करून बघावी. त्या या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की काहीतरी कमेंट करा. धन्यवाद.